नमस्कार मराठी उद्योजकांनो, आज मी तुम्हाला अशा व्यक्तिमत्वाशी भेटवणार आहे की त्या रिअल लाईफच्या राधिका मसाले आहेत. मी तुमचा बिझनेस कोच Snehal Kamble. आतापर्यंत जवळ 4 लाख उद्योजकांना महाराष्ट्रात ट्रेनिंग, कोचिंग आणि कन्सल्टिंगचं काम केलं आहे. आणि माझ्या 2 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये मला माझे सगळे उद्योजक मित्र मला नेहमी विचारत असतात की तुम्ही आम्हाला रिअल लाईफ उद्योजकांना भेटवलं तर आम्हाला नक्कीच त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा मिळेल. आणि आज आपण अशाच व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. त्यांची थोडक्यात ओळख की त्या यूट्यूबमधल्या पहिला अशा महिला उद्योजका आहेत की त्यांनी यूट्यूबवर 10 लाख सबस्क्रायबर्स मराठी चॅनल स्थापन करून त्यात मिळवले आहेत. आणि फक्त त्यांची एवढीच ओळख नाही आहे, तर त्यांनी स्वतःचे प्रोडक्ट्स आणलेले आहेत आणि ते प्रोडक्ट्स आहेत मसाले. त्याचबरोबर त्यांनी पुस्तक लिहिलेलं आणि पुस्तक जबरदस्त बेस्ट सेलर झालेलं आहे. आणि त्याचबरोबर त्या अप्रतिम कुकसुद्धा आहेत. तुम्ही त्यांचं नाव ऐकलं असेलच, त्यांचं नावच त्यांच्याविषयी सगळं काही सांगणार आहे. आणि त्या आहेत मधुरा रेसिपीच्या मधुरा. मी तुमची ओळख करून देतोय मधुरा.
Thank you so much sir, आज तुमच्या शोमध्ये मला बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
मधुरा यांच्याविषयी मी तुम्हाला बरंच काही सांगितलं आहे, पण त्याविषयी अजून थोडक्यात. मधुरा या कुकिंगमध्ये अतिशय पारंगत आहेतच, त्या निष्णात आहेत. त्यांचं मराठी आणि इंग्लिश असे यूट्यूबवर दोन्ही भाषांमध्ये चॅनल्स आहेत. आणि जो 14 लाख सबस्क्रायबर्स मराठीत आहेत, तर 7 लाख सबस्क्रायबर्स त्यांचे इंग्लिशमध्ये आहेत. आणि त्यांचं अगदी हातखंड आहे, व्हेज नॉनव्हेज डिशपासून ते अगदी आपल्या फास्ट फूडच्या सगळ्या डिशेसमध्ये सुद्धा त्यांचा कोणी हात धरू शकत नाही. तर मधुरांविषयी आपण अजून जाणून घेऊया आणि त्यांच्यासाठी मी काही प्रश्न आणलेले आहेत आणि त्या प्रश्नांमधून त्यांच्या यशाची रेसिपी ते तुमच्यासमोर उलगडून सांगणार आहेत. मधुरा, पहिला प्रश्न आहे, तयार आहे मधुरा? कारण रॅपिड फायर होणार आहे, खूप कमी वेळात प्रश्न विचार आहेत. Are you all set? Okay, fantastic. So पहिला प्रश्न, सर्वप्रथम आम्हाला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. मधुरा कोण आहेत? मधुरा लहानपणी कशा होत्या, त्यांचं शिक्षण काय, कशा त्या इथपर्यंत पोहोचल्या, थोडक्यात माहिती मधुरा.
तर मी बेसिकली पुण्याची आहे. पुण्यातच लहानाची मोठी झाली आहे. शिक्षण माझं MCom झालं आहे. पोस्ट ग्रॅज्युएशन कॉस्टिंगमध्ये केलं आहे. त्याचबरोबर ते करत असताना डिटेल म्हणून केलं आहे. तर तो एक सर्टिफिकेट कोर्स आहे टॅक्सेशनमध्ये आणि त्याबद्दल मला नक्की सांगायला आवडेल. अजून मी सांगितलं नाही आहे की त्यावेळेस जेव्हा मी डिटेल केलं होतं तेव्हाच मी पॅरलली MCOMही करत होते आणि जॉबही करत होते. तर पहाटे 6ला मी घर सोडायचे, <laughs> 7 ते 9 कॉलेज असायचं, त्यानंतर फुल डे जॉब आणि संध्याकाळी डिटेल. DTLचा युनिव्हर्सिटीचा रिझल्ट तेव्हा 11% होता. आमच्या इन्स्टिट्यूटमधून 200 कॅन्डिडेट्स अपियर झाले होते, त्यामधले फक्त 5 पासआउट झाले होते, त्यामध्ये मी एक होते.
म्हणजे we can say beauty with brains.
आणि माझं पूर्ण शिक्षण मी 12वी नंतरचं फुल टाईम जॉब करून केलं आहे.
फॅन्टॅस्टिक, अमेझिंग. मग मधुरा, मधुरा ते मधुरा रेसिपीज हा प्रवास कसा झाला, त्याविषयी आमच्या प्रेक्षकांना जाणून घ्यायला आवडेल.
नक्कीच, म्हणजे ही जर्नी खूप अमेझिंग आहे माझ्यासाठी. म्हणजे 10 वर्षापूर्वी मी हे जेव्हा चॅनल चालू केलं तेव्हा विचाराल तर मी कधी असं इमॅजिन नव्हतं केलं की मी अशी कॅमेरासमोर उभी राहील, व्हिडिओज एडिट करेल किंवा बुक लॉन्च करेल, मसाले लॉन्च करेल, कुकिंग शोज घेईल. आणि जसं जसं वेळ जातो तशी ही जर्नी खूप एक्सायटिंग होत चालली आणि मी खूप एन्जॉय करते. त्यामुळे
व्हेरी गुड. नक्कीच तुमचे प्रेक्षकसुद्धा तेवढेच एन्जॉय करतायत आणि तुमच्यामुळे आम्हालासुद्धा आमच्या घरातसुद्धा चांगल्या डिश खायला मिळत आहेत. पुढचा प्रश्न आहे की शिक्षण तुमचं बघितलं तर ते खूप आपण सांगतोय एक इंटेलेक्च्युअल शिक्षणात तुम्ही होता, कॉस्टिंगसारख्या शिक्षणामध्ये होता किंवा फायनान्ससारखे सब्जेक्ट्स होते. मग जेवण कुठून आलं मध्येच? जेवण म्हणजे आवड कुठून झाली तयार?
आवड जेवण लग्नाआधी विचाराल तर ऑफकोर्स जेवण खायची आवड होती.
ओके,
मी स्वतः खवय्ये आहे, खादाड खाऊ आहे. आणि माझी आई सुगरण आहे, उत्तम कुक आहे. आणि आईच फक्त नाही, माझी आजी आहे, मामी आहे, या सगळ्या एक्सलंट कुक आहेत.
मग हे सगळं जीन्समध्ये आहे ॲक्च्युली.
तर संस्कार ते रुजलेत, जरी ॲक्च्युअल लग्नाआधी स्वयंपाक नसेल केला, कारण मी बाहेर असायचे, घराबाहेर बऱ्यापैकी.
हो, फॅन्टॅस्टिक.
पण जेवणानंतर जिथे लग्न झालं तेही सगळे अस्सल खवय्ये. आणि काही दिवसातच आम्ही अमेरिकेला गेलो लग्न झाल्यावर. आणि मी पूर्ण शाकाहारी आहे, त्यामुळे सगळं घरीच बनवावं लागायचं. आणि जसं जसं बनवायचे तसे पदार्थ छान व्हायचे, ॲप्रिसिएशन मिळायचं, कौतुक झालं की मग अजून उत्साह यायचा.
प्रेरणा मिळायची.
आणि मग असं करत करत मग ऑफकोर्स मराठी फूडमध्ये हातखंडा होता. मग बाकी पण पदार्थ क्युझिन शिकत गेले. मग चायनीज आहे, पंजाबी आहे, कॉन्टिनेंटल आहे.
सुपर्ब. मग यूट्यूब चॅनल सुरू करावंसं कधी वाटलं? आणि अगदी काही सबस्क्रायबर्स नाहीत ते आता 14 लाख सबस्क्रायबर्स आणि इंग्लिश चॅनलला 7 लाख सबस्क्रायबर्स, म्हणजे जवळजवळ 21 लाख लोक आज डायरेक्टली ओळखतात आणि इनडायरेक्टली तर करोडो व्ह्युअर्स आहेत. त्याविषयी थोडक्यात की यूट्यूब चॅनलची प्रेरणा कुठून आली? कारण की आजही आमचे कित्येक क्लायंट्स आहेत जे कॅमेराला फेस करायला घाबरतात, पण being female, being Marathi female, कुठून आलं हे, त्याविषयी जाणून घ्यायला आवडेल.
खूप छान प्रश्न आहे. ॲक्च्युअल USला मी जॉब करत होते. तिथे गेल्यावर बँकेमध्ये जॉब करत होते. मुलगी झाल्यावर ऑफकोर्स मी जॉब सोडला, कारण तिच्याकडे मला लक्ष द्यायचं होतं. पण मुलगी होईपर्यंत जवळपास 8-9 वर्ष मी काम करत होते. त्यामुळे घरात बसणं माझ्यासाठी शक्य नव्हतं काही न करता. मग मी CPA plan केलं, की सर्टिफाईड पब्लिक अकाउंटंट म्हणून एक छोटीशी डिग्री आहे जी इक्विव्हॅलंट टू CA आहे. आणि त्यामध्ये आम्ही बराच पैसा इन्व्हेस्ट केला होता. जवळजवळ सगळी प्रोसेस झाली होती, 3,000 ते 3,500 डॉलर इन्व्हेस्ट केले होते. पण अगेन थोडासा विचार केल्यावर मला जाणवलं की CPA करूनही फार काही बदलणार नाही आहे, कारण जॉबचा काय अनुभव होता माझ्याकडे. पुन्हा जॉबमध्ये जायचं थोडी, आणि ते पण घरात मुलगी असताना थोडीशी माझी कॉन्ट्रास्ट माइंड त्यावेळेस होतं. आणि अराउंड that time यूट्यूबची स्टार्ट झालं होतं, म्हणजे यूट्यूब पण तेव्हाच जस्ट स्टार्ट झालं होतं. आणि यूट्यूबवर जेव्हा मी रेसिपीज सर्च करायचे, मला खूप सारे क्युझिन्स मिळायचे. साऊथ इंडियन रेसिपीज शिकायला मिळायच्या, गुजराती क्युझिन आहे, कॉन्टिनेंटल आहे. पण मी एखादा मराठमोळा पदार्थ बघितला की जसं पुरणपोळी आहे किंवा मिसळपाव आहे, तर हा पदार्थ एकही नव्हता. आणि मग तेव्हा आयडिया क्लिक झाली की चला हे तर आपला बेस आहे. आणि मग अगदी खूप प्रामाणिक हेतूने की Marathi Padarth मराठी लोकांना समजलेच पाहिजे, त्याचबरोबर जगभरातल्या लोकांनाही ते समजले पाहिजे, त्यांनी ते बनवले पाहिजे आणि त्याची आवड निर्माण झाली पाहिजे. तर हा अगदी खूप प्रामाणिक हेतूने मधुराज रेसिपीची सुरुवात.
म्हणजे मराठी रेसिपीजना ग्लोबल रेसिपीज बनवण्याचं एक जबरदस्त काम करतायत आणि खरोखर सराहनीय आहे, कारण की आपण मराठी माणसांनी जर का आपल्या प्रोडक्ट्सना प्रमोट केलं तरच आपली संस्कृती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल. पण नॉर्मली कसं असतं मधुरा, की ज्यावेळेस आपण एखादी आज लोकं आपल्या यशाकडे तर बघतायत, आपण आज you already become a celebrity. म्हणजे मला माहिती आहे की तुम्ही जिकडे जाता तिकडे लोकं तुम्हाला भेटायला येतात. तुमच्या एका कार्यक्रमात लोकं 1.5 तास उभे राहून फक्त सयाच घेत होते. पण हे सगळं दिसायला छान वाटतं, पण यामागे नक्कीच बरीचशी तपश्चर्या असणार. तर जसे बिझनेसमॅनच्या आयुष्यामध्ये अडथळे येतात, तसे तुमच्या ह्या जर्नीमध्ये काही अडथळे आले का कधी की?
चॅलेंजेस भरपूर आहेत, अजूनही होते, म्हणजे तेव्हाही होते, अजूनही आहेत. मी नॉन टेक्निकल बॅकग्राऊंडमध्ये आहे, त्यामुळे कॅमेरा फेस कसा करायचा किंवा त्यासाठी लागणारा सेटअप याची काहीच माहिती नव्हती. मग आम्ही पर्सनल कॅमेरा घेऊन शूट चालू केले, मग टेबल लॅम्प लावून शूट करायचो, ऑडिबल नसायचे, मग मोठ्याने ओरडून शूट करायचं. आणि हे सगळं लहान मुलगी, ती जेमतेम 1.5 वर्षाची होती आणि तिच्याकडे इग्नोर करून अजिबात नाही केलं.
Okay okay
ती अमेरिकेत होतो तेव्हा तिचा 0 to 3 इयर्ससाठी एक इन्फंट टू 3 इयर्ससाठी अर्ली चाइल्डहुड एक प्रोग्राम असतो, तर तिथे मी तिला घेऊन जायचे. हाफ डे माझा तिकडे जायचा, घरी येऊन तिला झोपवून मग पुढे मी हे शूट करायचे. टेक्निकल नॉलेज काहीच नव्हतं. मग परत एडिटिंगचा पार्ट होता, मग ते शिकणं किंवा हे सगळं शिकणं आणि हे इफेक्टिव्हली लोकांपर्यंत पोचवणं, तर ही पण एक पूर्ण लर्निंग प्रोसेस होती माझ्यासाठीही.
Amazing amazing. मला वाटतं आमचे नक्कीच ज्या महिला प्रेक्षक आहेत, जे ऑडियन्स आहेत, त्यांनी नक्कीच स्फूर्ती घ्यायला पाहिजे, कारण चॅलेंजेस येतात आणि still you have done commendable job.
आता पुढचा प्रश्न आहे की बेसिकली यूट्यूबवर ऑलरेडी असे बरेच चॅनल्स आहेत आणि बरेच शेफ अशा प्रकारची कामं करत आहेत. मग तुमच्या चॅनलचं वेगळेपण तुम्ही कसं जपता ह्या स्पर्धेत? कारण की बिझनेस म्हटलं तर स्पर्धा आहे आणि यूट्यूब तर एक स्पर्धेचं अक्षरशः खाण आहे. मग अशा वेळेस तुमच्या चॅनलचं वेगळेपण तुम्ही कसं जपता मधुरा?
एकतर प्रयत्न असतो की सगळ्यात सोप्यात सोपं करून दाखवायचं. म्हणजे कितीही कॉम्प्लिकेटेड रेसिपी असो, म्हणजे अगदीच उदाहरण घ्यायचं तर पुरणपोळी. तर कुठल्याही अगदी मुरलेला पण कुक असेल तरी पुरणपोळी म्हणजे सगळ्यांचे धाबे दणाणतात. तर यामागे खूप सारा रिसर्च असतो की काय करता येईल की ती सोपी होईल. तर it's a multi step process puran poli करायचं. पण ही रेसिपी मी 2 स्टेपमध्येच केली आहे. डाळ शिजवा, मायक्रोवेव्हला मिक्स करा आणि पुरणपोळी तयार.
My God.
म्हणजे it's as simple as that. म्हणजे कितीही कॉम्प्लिकेटेड रेसिपी असो, मग केक असो, आपल्या पारंपरिक रेसिपीज असो, घरच्या साहित्यामध्ये, घरच्या उपकरणांमध्ये आणि कमीत कमी एफर्ट्समध्ये झाला पाहिजे. यासाठी
म्हणजे एखाद्याला, एखाद्या महिलेला किंवा एखाद्या पुरुषाला जर स्वतःला पाहिजे ते खायचं असेल तर,
करायचं तो कॉन्फिडन्स आला पाहिजे, yes I can do it. म्हणजे पुरणपोळी असो किंवा केक.
आणि जर का मधुरा रेसिपीजवर जाऊन जर का त्याने रेसिपी जर का बघितल्या तर कोणी माणूस काही बनवू शकतो. फॅन्टॅस्टिक. आज सुद्धा मी तुमच्या हातून एक डिश खाल्ली आणि it was amazing. अच्छा, तुम्ही स्वतः हेल्थ एक्सपर्ट पण आहात, तर आमच्या खास ऑडियन्ससाठी जे बिझनेसमॅन आहेत तुम्ही काय टिप्स द्याल की त्यांच्या आहारात त्यांनी काय काळजी घ्यावी असं तुम्हाला वाटतं?
हेल्थ एक्सपर्ट असं मी स्वतःला नाही म्हणणार, कारण त्यामध्ये माझी मास्टर नाही. पण ऑफकोर्स मला Science आवडतं, त्यामुळे माझं कायम कंटिन्युअस रीडिंग असतं, वाचन असतं किंवा काही ना काही एक्सप्लोअर करत असते.
Diet expert. Yes.
आणि नक्कीच आता ही काळाची गरज आहे की स्वतः फिजिकली फिट राहणं. तर यासाठी टीप म्हणजे एकतर दिवसाची सुरुवात हेल्दी झाली पाहिजे. ब्रेकफास्ट हा एक खूप गरजेचा भाग आहे. त्यामध्ये कमीत कमी कार्ब आणि प्रोटीन रिच ब्रेकफास्ट तर, आणि थ्रूआउट मील पण कधीही छान. आणि कमीत कमी एक 30 ते 40 मिनिट व्यायामासाठी किंवा चालण्यासाठी दिले पाहिजेत.
All right. So उद्योजकांनो नक्की लक्षात ठेवा, तुम्ही ब्रेकफास्ट कधी स्किप करायचं नाही. ब्रेकफास्ट अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो प्रोटीन्सने रिच असला पाहिजे आणि 30 मिनटं व्यायाम मात्र नक्कीच केला पाहिजे. मधुरांची ही टीप आहे. मधुरा, SnehalNiti चॅनल कधी बघितलं आहे का?
हो.
All right.
<laughs>
So थोडं आमच्याविषयी, SnehalNiti चॅनलमुळे तुम्हाला तुमच्या बिझनेस लाईफमध्ये किंवा तुमच्या प्रोफेशनल लाईफमध्ये काही फायदा झाला आहे का?
नक्कीच. तर सरांचे मोटिवेशनल व्हिडिओज भरपूर आहेत आणि तेवढेच नाही आहेत, तर बिझनेस कसा सेटअप करायचा, तो एक्सपांड कसा करायचा याबद्दल पण खूप सारे व्हिडिओज आहेत. आणि मला एक गोष्ट खूप आवडते की तुम्ही तिथेच नाही थांबत की झाला तुमचा बिझनेस सेट झाला तेवढा एक व्हिडिओ पोस्ट केला, तसं नाही. तर तो सेटअप झाल्यानंतर काय चॅलेंजेस येतात, ते चॅलेंजेस कसे कव्हर करायचे, या सगळ्याची डिटेल माहिती तुमच्या चॅनलवर आहे आणि ते व्हिडिओज मला स्वतःला खूप इन्स्पायरिंग वाटतात. मी नक्कीच बघत असते.
Thank you so much Madhura.
So thank you so much sir. असंच Content तुम्ही टाकत राहा आमच्यासाठी.
Thank you so much. ओके, काही खास म्हणजे अशा गृहिणी आहेत, त्यांना काही टिप्स हव्या आहेत. बरेच जण आम्हाला विचारतात, जे आमच्या गृहिणी क्लायंट्स आहेत, की बेसिकली गृहिणींनी बिझनेस सुरू करताना कुठली काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्यांनी कशा प्रकारे करायला पाहिजे. कारण बऱ्याच वेळा गृहिणींना बरेचसे जबाबदाऱ्या असतात, कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात, त्याचप्रमाणे त्यांनासुद्धा आयुष्यात काहीतरी करायचं असतं. तर अशा वेळेस तुम्ही गृहिणींना काही टिप द्याल की त्यांनी बिझनेस लाईफमध्ये यशस्वी होण्यासाठी?
नक्कीच. एकतर म्हणजे कुठलाही बिझनेस किंवा काही करताना आवड महत्त्वाची आहे. म्हणजे हा ही एक गोष्ट करतो आणि त्याच्यात तो सक्सेसफुल झाला आणि त्याने भरपूर पैसे कमवले म्हणून आता मी करतो, तर असं न करता थोडा स्वतःसाठी वेळ द्या. स्वतःची आवड काय आहे आधी ते पारखा आणि मग त्यामध्ये तुम्हाला कसं काय करता येईल, मग तो बिझनेस असो किंवा काही असो, ते त्याचा फायदा ॲज अ प्रोफेशन म्हणून कसा करता येईल त्यावर नक्कीच तुम्ही विचार करू शकता. आणि हे सगळं करत असताना कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे, सातत्य महत्त्वाचं आहे. म्हणजे थोडे दिवस केले, रिझल्ट्स नाही आले म्हणून थांबलं तर असं नाही चालत. Failures, criticism, it's a part of journey. ते खूप पॉझिटिव्हली घ्यायचं आणि पुढे जायचं. आणि ऑफकोर्स फॅमिलीचा सपोर्ट लागतोच. मला माझ्या नवऱ्याचा प्रचंड सपोर्ट आहे राईट फ्रॉम फर्स्ट डे. जसं की मी सुरुवातीला सांगितलं की CPA, त्यामध्ये आम्ही गुड $3,000 ते $4,000 इन्व्हेस्ट केले होते, पण नवरा माझा <laughs> ओरडला नाही की नाही बाबा तू एवढा पैसा इथे घालला.
राईट.
मग आम्ही ते बाजूला ठेवलं आणि मग त्यानंतर फुल फोकस मग आम्ही मधुराज रेसिपीवर केला.
सो फॅमिलीचा सपोर्ट हवा, त्याचबरोबर स्वतःचं पॅशनसुद्धा हवं आणि पॅशनबरोबर ते पॅशन पुढे घेऊन जाण्यासाठी पर्सिव्हरन्स हवं, सातत्य हवं आणि कन्सिस्टन्सी हवी. सो बऱ्याचशा टिप्स मधुरा सांगितल्या आहेत. मधुराविषयी मला तुम्हाला अजून सांगायचं आहे की मधुराचं स्वतःचं एक पुस्तक आहे आणि पुस्तक आहे मधुराज रेसिपीज. जर तुम्हाला खरोखर खूप साऱ्या डिशेस बनवायचे असतील, शिकायचं असेल तर हे पुस्तक तुमच्यासाठी एक बायबल आहे. So do not miss this opportunities. Plus Madhura, तुमचे स्वतःचे मसालेसुद्धा आहेत, तो आमच्या ऑडियन्सना मसाले दाखवाल का, काय काय आहे तुमचे?
तर आता आम्ही 3 मसाले इंट्रोड्यूस केलेत. Marathi Padarth जगभरात पोचवायचे, त्याचबरोबर मराठी प्रॉडक्ट्सही जगभरात पोचवायचे या जेन्युइन हेतूने केले आहेत. यामध्ये आपला गोडा मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे आणि बेडगी मिरची पावडर आहे. हे मसाले मी एक्सटेन्सिव्हली रेसिपीजमध्ये वापरत असते आणि हेच मसाले आपण लॉन्च केले आहेत. याच्या लिंक्स आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अपडेट करतोय. तर नक्कीच सर, म्हणजे मला इथे थोडासा वेळ घेऊन सांगावं लागेल की मराठी फूड मी का चूज केलं, तर एकतर बाहेर आपण जेव्हा जेवायला जातो, रेस्टॉरंटमध्ये मेनू कार्ड बघतो, तर तिथे सगळी नॉर्थ इंडियन पदार्थांची रेलचेल असते. मराठी माणूस रेस्टॉरंटमध्ये जाऊन मराठी फूड ऑर्डर करत नाही. तर किंवा आपण घरातही काही फंक्शन केले, छोटे मीटअप्स केले, तर आपण अगदी पॉटलक म्हणतो किंवा किटीज म्हणतो. तर मला इथे नक्की लोकांना सांगायला आवडेल की त्याऐवजी तुम्ही अंगत पंगत म्हणा. घरी तुम्ही अंगत पंगत करा आणि त्यासाठी तुम्ही Marathi Padarth सिलेक्ट करा. म्हणजे व्हेज मंचुरियनच्या ऐवजी तुम्ही कोथिंबीर वडी करू शकता, मंचाव सूपच्या ऐवजी टोमॅटोचं सार करू शकता. हे सगळे अंगत पंगत Marathi Padarth लक्षात घेऊन केला तर खूप मजा येईल आणि त्याची गोडी आपल्या येत्या पिढीला नक्कीच येईल. त्या पदार्थांची माहिती तर होईल आणि त्याची आवडही निर्माण होईल आणि हे कुठे ना कुठे रेस्टॉरंटमध्ये पण पोचले पाहिजेत. तर असे काही उपक्रम करू शकतो आपण.
ॲब्सोल्युटली. आणि मराठी माणसांनी जर का आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वतःच्या भाषेला आणि स्वतःच्या संस्कृतीला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि ह्याचं एक उदाहरण तुम्हाला मधुरा आज आहे. आज मधुरा एक सक्सेसफुल उद्योजिका आहेत आणि त्याचबरोबर त्या सेलिब्रिटीसुद्धा आहेत. जर तुम्हालाही असं व्हायचं असेल तर मधुरांना तुम्ही नक्कीच लिहू शकता. खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा मधुरांविषयी तुम्हाला अजून काय जाणून घ्यायला आवडेल. आम्ही त्यांच्या पुस्तकाची लिंक पण देणार आहोत आणि त्यांच्या रेसिपीज जे मसाले आहेत ते कुठे मिळतील त्याविषयी माहिती देणार आहोत. तुम्ही नक्की तिकडून सर्च करू शकता. जर तुम्हाला आमचं चॅनल आवडलं असेल तर सबस्क्राईब करायला नक्की मात्र विसरू नका आणि जास्तीत जास्त मराठी उद्योजकांपर्यंत ही मुलाखत पोचवा. जास्तीत जास्त महिला उद्योजकांना ही मुलाखत शेअर करा की त्यांनासुद्धा मधुरापासून स्फूर्ती घेता येईल. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. पुढच्या कोलॅब व्हिडिओमध्ये अशाच काही सक्सेसफुल सेलिब्रिटीजना घेऊन येणार आहोत. तोपर्यंत जय हिंद, जय Maharashtra. Thank you so much Madhura.